एकमेव महिला मंत्री म्हणून काम करण्याची दादांनी संधी दिली आणि ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा प्रस्ताव आम्ही विभाग म्हणून दादांसमोर ठेवला, त्यावेळेला त्या प्रस्तावामध्ये नितीन भाऊ एकवीस ते साठ या वयोगटापर्यंतच्या महिलांना लाभ देण्यात यावा असं आम्ही प्रस्तावित केलं होतं. पण ज्या वेळेला दादांच्या दालनामध्ये त्या संदर्भातली बैठक झाली त्यावेळेला आदरणीय दादांनी आम्हाला या सूचना दिल्या की एकवीस ते साठ नाही, एकवीस ते पासष्ट इतक्या वयोगटापर्यंत आपण लाभ दिला पाहिजे, कारण ज्या माझ्या साठ या वयोगटाच्या पुढच्या ज्या महिला आहेत यांना सुद्धा अधिकाधिक या योजनेअंतर्गत लाभ मिळावा. कारण आपली वयोश्री योजना जी असते, संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे, ही साधारणपणे पासष्ट पेक्षा पुढच्या वयोगटातील महिलांसाठी आहे आणि म्हणून साठ ते पासष्ट या वयोगटातील महिला सुद्धा या लाभापासून वंचित राहता कामा नयेत, म्हणून हा प्रस्ताव पुन्हा एकदा आम्ही फेर सादर करून एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण लाभ देत देत आहोत.